हिंदूंचा विश्वासघात करणे माझ्या रक्तात नाही, सागर भैया बेग. उमेदवारी मागे घेऊन मी हिंदूंचा विश्वासघात करणार. माझ्या उमेदवारीने बिथरलेले विरोधक अशा अफवा पसरवून थकले, पण हिंदूंचा विश्वासघात करणे हे माझ्या रक्तात नाही. हिंदू मतदारांनी देखील मला मोठ्या मताधिक्याने मतदान करावे, असे भावनिक आवाहन अपक्ष उमेदवार सागर भैया बेग यांनी केले आहे. गावोगावी, गल्लोगल्ली, वाड्या वस्त्यांवर बैठका, भेटीगाठींना उदंड प्रतिसाद मिळत असतानाच आज श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर, उंबरगाव, उक्कलगाव या ठिकाणी अपक्ष उमेदवार सागरभैया बेग यांच्या प्रचारसभा मोठ्या उत्साही वातावरणात आणि हजारो मतदारांच्या उपस्थितीत संपन्न झाल्या. या प्रसंगी ते बोलत होते. सर्वच ठिकाणी मोठ्या आतिषबाजी, घोषणाबाजी करून अपक्ष उमेदवार सागरभैया बेग यांचे बेलापूर, उंबरगाव, उक्कलगावसह पंचक्रोशीतील मतदारांनी न भूतो न भविष्यती असे स्वागत केल्याने बेग यांच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली आहे हे स्पष्ट झाले. यावेळी उक्कलगाव येथील झालेल्या भव्यदिव्य सभेत उमेदवार सागर बेग बोलत होते. आपल्या झंझावती भाषणात बोलताना ते पुढे म्हणाले की गोठ्यातील गाय आणि आपल्या घरातील माय सुरक्षित ठेवायची असेल तर आपल्याला हिंदुत्व आपल्यातलं जागवायला लागेल, अन्यथा अधर्मांनी हिंदूला संपवण्याची संपूर्ण तयारी केलेली आहे. आज हिंदूंची स्थिती अभी नहीं तो कभी नहीं अशी झालेली आहे. बांगलादेशी, रोहिंग्या घुसखोरांनी देशातील बहुतेक शहरातील स्थानिक जिहाद्यांच्या मदतीने कब्जे केलेले आहेत. श्रीरामपूरमध्ये देखील अशा घुसखोरांचा आकडा खूप मोठा आहे, पण त्यावर कोणताही सेक्युलर नेता आज बोलायला तयार नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे, असेही यावेळी सागर बेग म्हणाले. यावेळी शिवसेनेचे अरुण पाटील तसेच उक्कलगाव येथील विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सागरभैया बेग यांना मोठे मताधिक्य देण्याचा निर्णय उक्कलगावकरांनी यावेळी व्यक्त केला.
इंद्र भगवान की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वीर एकलव्यांचा, भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. आज आपण सर्व इथं मोठ्या संख्येने जमलात आणि मला यायला थोडा उशीर झाला. तीन चार ठिकाणी आपल्या अशा बैठकी लागल्या होत्या. अनेक ठिकाणी बैठकीला गेल्यानंतर काही आपले मित्र कंपनी भेटतात, घरी घेऊन जातात. जर घरी गेलो नाही तर त्यांना राग पण येतो. आणि आता खूप जाणकार राजकीय लोक मला सांगायला लागले, लोकांना नाराज करू नको.
तसं वागू राहिलो. राजकारणाशी कधी काही संबंध आला नाही. मतदान तर अजून मी केलं पण नाही. जेव्हा जेव्हा मतदानाची वेळ आली, वय पस्तीस झालंय आता, जेव्हा जेव्हा इलेक्शन लागलं, मोठं इलेक्शन लागलं, मतदानाची वेळ आली, तर अनेक लोकांना वाटायचं याच्या मागे तरुण खूप आहे, तर कुठले तरी खोटी केस तयार करून मला जेलमध्ये टाकायचं काम चालायचं. पण आता जो हिंदू माझ्या मागे उभा झाला तर आता कोणाची हिंमत नाही आहे मला जेलमध्ये टाकायचं. आज अरुणजी पाटलाला मी लहानपणापासून पाहतो आणि प्रखर कट्टर आहे, खूप कट्टर आहे. पहिल्यापासून मी त्यांचे मित्र पटेकर जे होते, जोडी होती चांगली त्यांची. तुम्ही मनसेत होते, दोन हजार सातला मला वाटतं बसचा कांड झालेला आहे मनसेमध्ये असताना, त्यावेळेस पासून मी त्यांना बघतो आणि त्यांना फक्त ते कट्टर हिंदुत्ववादी म्हणून आणि पक्षात घेतलं, पण त्यांना संपवायचं काम सर्व लोकांनी केलं. मी हे डोळ्यांनी बघितलेलं आहे. मला ते दिसत तेवढं माहिती नव्हती, पण जसं जसं कळायला लागलं तर लोकांची चर्चा व्हायची का अरुण भाऊ फार कट्टर आहे, पण त्यांना पाहिजे तशी संधी भेटत नाही. पण आज मी इथं जी सभा ठेवली, मला ते सरप्राईज होतं का अरुणजी आज इथे येऊन थांबलेले, मला काही माहीत नव्हतं. पण आज आपल्याला असं म्हणावं लागेल का टायगर is back. आणि असे माणसं आपल्या पाठीशी पाहिजे. आज पक्षात आहे, आपण अपक्ष आहे, अनेक पक्षाचे लोक इथं बसलेले, तरी सुद्धा त्यांना कुठेतरी काहीतरी वाटलं असेल का सागर आपल्याला धोका देणार नाही, म्हणून त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला. आणि हे सर्व बसलेले इथं राजकीय जुने लोक आहे, यांना सर्वांना माहिती आहे, जर कुठलीही सभा घ्यायची राहिली, कुठलीही छोटी असो मोठी असो, तर अनेक लोकांना पहिले दोन चार दिवसापूर्वी माणसं पाठवावं लागते आणि लोक तुमच्या आमच्या सारख्यांची पहिले किंमत मोजावं लागती, पाचशे घेतो का दोनशे घेतो सभेला येण्यासाठी, सगळीकडे आहे. पण आपण मी जिथं जिथं जातोय एकही माणसं मला असं सांगू शकत नाही की त्याच्या गाडीमध्ये मी पन्नास रुपयाचा पेट्रोल टाकला, एकही भेटणार नाही. आज या इलेक्शनमध्ये अपक्ष म्हणून मी उभे उभा झालो, सगळीकडून प्रतिसाद खूप चांगला आहे, खूप खूप लोक जमतात आहे, खूप लोक म्हणताय तुम्ही तुम्हालाच आम्ही मतदान करू, तुम्ही मतदान करू नाही करू, मी निवडून येऊ किंवा नाही येऊ, मला ह्या गोष्टीचा पश्चाताप कधी होणार नाही. पण आनंद एक गोष्टीचा होईल का माझा हिंदू जेव्हा जेव्हा मी कुठं कुठं सभा घेतली, अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक होते, ते फक्त माझ्यासाठी आणि हिंदुत्वासाठी एकत्र आले, याचा आनंद मला कायम आहे. आणि या गोष्टी पाहायला भेटत नाही. आपण बघा कधी पण कुठे किती मोठा माणूस येऊन द्या, कधी असे सर्व पक्ष मिळून एक एकत्र बसत नाही आणि जाहीरपणे त्याला सांगत नाही की आमचा मतदान हिंदुत्वासाठी यायला होणार आहे. आपल्याला कधीही पाहायला भेटणार नाही. आणि हा क्षण आपल्याला सुवर्ण क्षण आहे. जिथं जातोय तिथं अशीच परिस्थिती आहे. उमेदवारी अर्ज भरला, सगळीकडे ते सांगतोय बघ, जिथं उमेदवारी अर्ज भरला माझा एक नॅरेटिव्ह असा सेट केला का हा पैसे घेऊन माघार घेणार आहे. लोकांचा प्रतिसाद होता. ज्या वेळेस आपण श्रीरामपूरचे सर्व लोकांनी बघितलं असेल, आतापर्यंत जो कोणी उमेदवारी अर्ज भरायला तिकडे जात असेल तर आपल्याला फक्त हिरवे झेंडे आणि हिरवे गुलाल दिसलेले आहे. यावेळेस आपण अपक्ष उमेदवारी भरली, कुणालाही सांगितलं नाही, फोन करून एकाही माणसाने मला सांगावा का मी कुणाला फोन केला का मी उमेदवारी अर्ज भरणार आहे, आपण सर्वांनी मोठ्या संख्येने तिकडे या. कुणाला सांगितलं नाही. व्हॉट्सअप पोस्ट तयार केली, प्रत्येक माणसाने येताना भगवा झेंडा आणि भगवा टोपी घालून आली आणि पूर्ण श्रीरामपूरचं वातावरण भगवं करून टाकलं. आणि आज अशी परिस्थिती झाली, आज अशी परिस्थिती झाली, माझ्या घराच्या तिथं दारूचा अड्डा आहे. काल काँग्रेसवाले फिरत होते, त्या बसलेल्या दारूवाल्यांना दोनशे दोनशे रुपये घेऊन जाऊन सभा केली, प्रचार सभा. थोड्या वेळाने आले, ते अड्ड्यासमोर झोपलेले होते लोक, त्यांना दोनशे दिले, पुरी पिऊन घेतली. अशी परिस्थिती झालेली आहे. आणि जेव्हा लोक यांना कुठलाही प्रतिसाद देत नाहीये, उमेदवार सुद्धा दारू पीत फिरताय असं लोक मला सांगताय. आणि ताकद आहे तुमची, ही परिस्थिती बदलायची आपल्याला. ज्या ठिकाणी आमचा हिंदू ऐंशी टक्के आणि जर वीस टक्क्याचा लांगुल चागल तुम्ही करत असाल तर तुम्ही आज दारू पिऊन फिरताय, उद्या तुम्ही गटरीत पडलेले पण दिसणार आहे उद्या. पहिले हिंदूंचा हित. आपण ज्या महाराष्ट्रात राहतो ते महाराष्ट्र आपल्या छत्रपती शिवरायांचा आहे आणि त्याच महाराष्ट्रामध्ये आज आपल्या सर्रासपणे गाया कापायचा कार्यक्रम चालू आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये वयाच्या पस्तीस वर्ष झाले, जेव्हापासून आठवत आहे कधी मी कुठल्याही नेत्याला श्रीरामपूरचे कतलखाने बंद करा म्हणून आंदोलन कर-, आंदोलन करताना मी बघितलं नाही कधी. का बरं करत नाही? तुम्ही ज्या ऐंशी टक्के हिंदू आहात, ज्या गायीला गोमाता मानतात, त्या गायीची सर्रासपणे हत्या करतात ते वीस टक्के लोक. आणि जर तुम्ही तो आंदोलन त्यांच्या विरोधात केला ते वीस टक्के नाराज होतील, पण तुमच्या ऐंशी टक्क्याचं कुणाला काही घेणं देणं नाहीये. जसं आता समीर भाऊ माळवे मरले, कुठलाही उमेदवार आला, कुठलाही उमेदवार, तर त्याला पहिले म्हणायचं तुझ्या जाहीरनाम्यामध्ये तू हे लिहून देऊ शकतो का का तुला आम्ही सर्वांनी निवडून दिल्यानंतर लव जिहादवर कायदा करण्यासाठी तू प्रयत्न करशील का? तर त्यांना शंभर टक्के आपण मतदान केलं पाहिजे. मी मी अपक्ष आहे, माझ्याकडे तेवढा पॉवर नाही. जर कोणताही पक्षवाला राहो, तो काँग्रेसवाला जरी म्हणला का मी लव जिहादसाठी प्रयत्न करल तर आपण त्याला मतदान करायचं. जो कुणी म्हणाल मी कतलखाने बंद करण्यासाठी सर्वात पहिले निवडून आल्यानंतर आंदोलन करल तर आपण त्यालाच मतदान केलं पाहिजे. जो कुणी म्हणाल आपल्या महाराष्ट्रामध्ये, पुऱ्या महाराष्ट्रातल्या सोडून आपल्या फक्त उत्तर नगर जिल्ह्यामध्ये सोळा असे मंदिर आहे, नाथांचे मंदिर, ज्या मंदिरावर दोनशे पंचावन्न एकर सोळा मंदिराची जमीन या वक्फ बोर्डच्या ताब्यात आहे, मी ती सोडून देईल असा जो कोणी उमेदवार म्हणून त्याला आपण मतदान केलं पाहिजे. नाथांची पूजा पद्धत आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपण जर बघितलं आपल्या दोनशे पंचावन्न एकर मध्ये जे सोळा मंदिर आहे, अनेक ठिकाणी गोमांस कापला जातो आणि अनेक ठिकाणी बोकड्याच्या कंदुरी केल्या जातात, तरी कुणी काही बोलत नाही. का? वीस टक्के नाराज होईल, पण ऐंशी टक्केचा कुणाला काही घेणं देणं नाहीये. पण एक गोष्ट नक्की आहे, हे काम करत असताना हिंदुत्वाचं काम करणं सर्वांच्या बसची बात नाही. हिंदुत्वाचं काम करत असताना हिंदुत्वाचं काम कोणी करतं माहितीये का? ज्याची आई नेक पाहिजे आणि त्याचा बाप एक पाहिजे, तोच हिंदुत्वाचं काम करू शकतो. कुणाची ही लायकी नाही हिंदुत्वाचे काम करायची. मी माझ्या आयुष्यामध्ये जर कुणाचे भाषण खूप ऐकले असेल तर स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंचे. ज्या वेळेस काँग्रेसची सरकार होती, कुणीही मुस्लिम विरोधात बोलायची हिंमत करत नव्हता. त्यावेळेस एक वाघ आपल्या महाराष्ट्रात असा होता जो छत्रपती शिवाजी महाराजांना पूजायचा, ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. तो माणूस भर सभेत बोलायचा, त्याच्या मागं ते शब्बीर भाई म्हणून आम्ही ऐकत राहतो कायम, ते बसेल राहायचे. पण त्या भर सभेत म्हणायचा, कुणीही मुसलमान मला मतदान करू नका, मला मतदान फक्त हिंदूंनी करायला पाहिजे आणि मी विकासही हिंदूचं करेन, असं बोलणारे एकच माणूस आपल्या महाराष्ट्रात होते, ते बाळासाहेब ठाकरे. कधीही कुणाच्या कितीही मोठा नेता राहिला त्याच्या घरी कधी गेली नाही. प्रत्येकाला त्यांचे पाया पडायला घरी यावं लागत होतं. हा आयडल आपल्या महाराष्ट्राला भेटलेला होता आणि तरी सुद्धा हे आयडल आपण सर्वांनी बघितला तरी हिंदू मतांमध्ये विखरलेला आहे. आपण सर्वात पहिले मतदान करताना हिंदू हितामध्ये मतदान कसं करता येईल हे बघायला पाहिजे. मागच्या लोकसभेला जर पाहिलं तर सॉफ्ट जिहाद करून इतका भारी फतवा काढला होता. टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीच्या मालकांनी जेवढे बाहेर गाड्या पाठवायचे, जो रेट कायम राहायचा तो रेट पूर्णपणे कमी केला आणि त्याची इतकी खतरनाक ॲडव्हर्टाईज केली का प्रत्येक हिंदू माणूस जिथे शुक्रवारी जर एखादा इलेक्शन मतदानाचा दिवस राहिला तर लोक त्या, आता सगळं सोशल मीडियावर चालतं, अनेक मोठे मोठे शिकलेले लोक ते पाहिजे ऑफर खूप कमी झाली, त्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीवाल्यांना संपर्क करायचे आणि फिरायला जायचे. शुक्रवारची सुट्टी, संध्याकाळी सुट्टी झाली, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवारची सुट्टी टाकायचे आणि फिरायला गेले. ज्यावेळेस हे लोक स्वतःच्या नमाजी सोडून मतदान करत होते तेव्हा आपले लोक स्विमिंग पूल मध्ये पोहत होते. ही परिस्थिती बदलायला पाहिजे. उमेदवार कुणीही असो, कसाही असो, आपला मतदान शंभर टक्के झाला पाहिजे याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि तुमचा मतदानचा जो अधिकार आहे, आज आपण सगळीकडं माईक लावून बोंबलतोय आपण शंभर टक्के मतदान करायचं, पण जर समोरचे जर बघितले तर फक्त एक फतवा निघतो आणि तो आदेश सर्वांसाठी राहतो. आपले सर्व लोक म्हणतात शंभर टक्के मतदान करा, पण आपण कधीही तो अधिकार पूर्णपणे वापरत नाही. आणि ही खूप खूप काळाची गरज आहे. म्हणून तर रामगिरी महाराजांवर आता जेव्हा त्यांनी काही शब्द बोलले कुराणबद्दल, मोहम्मद पैगंबरबद्दल, तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. विरोध माझ्या कुठल्याही पक्षाला नाहीये, पण आमचे म्हणणं असं आहे का तुम्ही दोन हजार चौदा पासून ज्या खुर्चीवर बसले ते या हिंदूंची देण आहे, या महाराष्ट्रातल्या साधू संतांची देण आहे, ज्यांनी तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलं. आणि ज्या लोकांनी तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलं त्या महंत रामगिरी महाराजांवर सत्तर गुन्हे दाखल झाले. अतिरेकी का कुठले ते? सत्तर गुन्हे दाखल झाले त्या महाराजांवर. पण त्या वाघाला पण आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे. एवढा सर्व प्रेशर असताना मी जे बोललो ते बोललो, जे काय परिणाम होईल मी समोर जायला तयार आहे, असं ते रामगिरी महाराजांनी अनेक स्टेजवरून स्टेटमेंट दिले. दौंडला आम्ही सभा घेतली, आपला मतदारसंघ नाहीये, मी कधीही राजकारण माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं.
सायकलवरती तिथपर्यंत जात होते, आज गाड्या आहेत, परंतु स्टँडवर उतरल्याच्या नंतर कॉलेजपर्यंत एक ते दीड दोन किलोमीटरचं अंतर आहे. मी आज या ठिकाणी आवर्जून उल्लेख करू इच्छितो की या ठिकाणी आपल्या शाळेतील विद्यार्थिनी असतील तर त्या शाळेमध्ये जात असताना भाऊ तुम्हाला सांगतो, या काळामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये मज्जाव झालेला आहे की आमच्यापर्यंत काही अडचणी येत नाहीत. कारण का का आम्हाला माहिती आहे त्यांचा त्या विद्यार्थिनींचा मोठा भाऊ श्रीरामपूरमध्ये बसलेला आहे, म्हणून त्या विद्यार्थिनीला कुठल्या प्रकारची अडचण येत नाही आणि या भविष्यात सुद्धा येणार नाही. म्हणून आदरणीय भाऊ, तुम्हाला आमच्या उक्कलगावचा इतिहास सांगतो. आमच्या या ठिकाणी हिंदुत्व असेल आणि सामाजिक काम असेल तर राजकीय गट तट आम्ही सर्व बाजूला ठेवत असतो आणि सत्याच्या बाजूने आम्ही चालत असतो. म्हणून आज या ठिकाणी प्रामुख्याने सांगेन की या ठिकाणी जर विचार केला तर आम्ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पक्षाच्या पक्ष गटाचे आहोत, परंतु कोणी कुठल्या प्रकारचा संकोच न बाळगता आम्ही आपलं असं ठरवलेलं होतं आता की आपल्याकडे आलेले पाहुणे आपले अतिथी आहेत, आपण आज समोर बसावं, परंतु तुम्ही आम्हाला आदरानं पुढे बोलवलं. या ठिकाणी आमचे ग्रामस्थ रवी पाटील जगदने असतील, रवींद्र पाटील थोरात असतील, आदिनाथ मामा जगदने असतील, शरद पाटील थोरात असतील, सुरेश मामा चेअरमन असतील, या रमेश नाना धनवटे असतील, आमचे तुमच्या परिचित असणारे सामंत दीपकराव पवार असतील, ज्ञानेश्वर माऊली, असे सगळेच जण गट तट विसरून फक्त हिंदुत्व म्हणून या ठिकाणी आम्ही तुमच्या संग उपस्थित आहोत.